कौटुंबिक छळ त्रासाच्या केसमध्ये पती, सासरे, नणंद, अगदी सासरकडील दूरचे नातेवाईक यांना सुद्धा विनाकारण गुंतवण्याचे प्रमाण वाढलेले आहे. अनेक लोकांच्या विरुद्ध खोट्या केसेस दाखल जा केल्या जात आहेत. याबाबत माननीय मुंबई उच्च न्यायालयाने नुकताच एक महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय दिलेला आहे. धनंजय वर्सेस प्राची असे या केसचे नाव असून निकालाची तारीख अठरा जुलै दोन हजार तेवीस असे आहे. या मूळ अर्जातील गैरअर्जदार नंबर चार व पाच हे पतीचे नातेवाईक होते. ते तक्रारदार पत्नी वगैरे अर्जदार पती यांच्या कुटुंबासोबत राहत नव्हते. आम्ही त्या पती पत्नीसोबत राहत नव्हतो, त्यामुळे आम आम्ही संबंधित महिलेला त्रास देण्याचा, छळ करण्याचा किंवा कोणतीही मागणी करण्याचा कोणताही संबंध येत नाही, असा युक्तिवाद करून सदर नातेवाईकांनी पुराव्यासाठी ते राहत असलेल्या वेगळ्या पत्त्यावरील आधार कार्ड, इतर कागदपत्रे सादर केली. माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये त्यांच्याविरुद्ध मॅजिस्ट्रेट कोर्टात दाखल करण्यात आलेली केस रद्द करावी अशी याचिकेमध्ये मागणी करण्यात आलेली होती. याबद्दल माननीय मुंबई उच्च न्यायालयाने याबाबत न्यायनिर्णय देताना असे म्हटलेले आहे की याचिकेकर्ते हे वाद करणाऱ्या पती पत्नीपासून वेगळ्या दुसऱ्या पत्त्यावर राहत होते, त्यासाठी त्यांनी आधार कार्ड दाखल केलेले आहे. तसेच त्यांच्याविरुद्ध कोणत्याही अर्जामध्ये स्पेसिफिक आरोप नाहीत. आरोप हे मोघम स्वरूपाचे व कॉमन आहेत. त्यामुळे याचिकेकर्त्यांच्या विरुद्ध कौटुंबिक छळ त्रासाची केस कायद्याने चालू शकत नाही असे म्हणून याचिकेकर्त्याविरुद्ध दाखल करण्यात आलेली केस माननीय मुंबई उच्च न्यायालयाने रद्द केलेली आहे. मित्रांनो, अशाच प्रकारची नवनवीन कायदेविषयक महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी अद्याप तुम्ही जर आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्यासोबतच बाजूला असणारे बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला येत राहील. मित्रांनो, कोर्ट कचेरी या ऑफिशियल इंस्टाग्राम व कोर्ट कचेरी या ऑफिशियल फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.